नमस्कार मित्रांनो, तुम्हाला नेहमी सांगत असतो की लैंगिक समस्या ह्या ज्या असतात ह्या केव्हा केव्हा मानसिक पण असू शकतात, केव्हा केव्हा सिच्युएशनल असू शकतात, किंवा केव्हा सायकोलॉजिकल किंवा फिजिओलॉजिकल पण असू शकतात. मानसिक कारणं असतात ते वेगळे असतात आणि फिजिओलॉजिकल कारणं असतात म्हणजे मेटॅबॉलिक सिंड्रोम जो असतो, म्हणजे आपलं कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे, ब्लड शुगर वाढलेली आहे किंवा बी पी वाढलेला आहे, आपलं वजन वाढलेलं आहे, त्याच्यामुळं पण लैंगिक समस्या उद्भवू शकतात. तर लैंगिक समस्या डायग्नॉसिस करण्यासाठी खूप सिम्पल फॉर्म्युला आहे की आम्हाला इमिजिएट डायग्नॉसिस होऊन जातं की या समोरच्या बसलेल्या पेशंटचं हे जे Erectile dysfunction आहे हे सायकोलॉजिकल आहे का या फिजिओलॉजिकल आहे, हे आम्हाला बरोबर आम्हाला ओळखता येतं, कारण की तितका आम्हाला अनुभव पण आहे. तर मित्रांनो, बऱ्याच लोकांना माझ्याकडे येणं शक्य नसतं आणि केव्हा केव्हा ते मला ऑनलाईन औषधांची डिमांड करतात आणि त्यासाठी आज मी घेऊन आलेलो आहे की गोल्डन आणि सिल्वर किट, ज्याला आम्ही ए के व्हिटॅमिन किट म्हणतो. तर मित्रांनो, अशाच या किटबद्दल आज आपण थोडक्यात सायंटिफिकरित्या आपण काउन्सिलिंग करून घेऊया किंवा मापन माहिती करून घेऊया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे. खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोजचे दोन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि नक्कीच जाता जाता व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या मराठी बांधवांना शेअर करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की माझ्या क्लिनिकमध्ये उपलब्ध असलेली गोल्डन आणि सिल्वर किट, याच्यामध्ये बघा गोल्डन आणि सिल्वर म्हणजे गोल्डन कलरच्या गोळ्या असतात आणि सिल्वर कलरच्या गोळ्या असतात. याच्यामध्ये प्युअर फॉर्ममध्ये सुवर्णभस्म, हिरक भस्म, लोहभस्म, अश्वगंधा, शिलाजीत, सफेद मुसळी, कवच बीज, जे काही आपल्या लैंगिक आरोग्यासाठी आयुर्वेदिक शास्त्रानुसार त्यांच्या प्रमाणानुसार ही औषधी प्युअर फॉर्ममध्ये एका आयुर्वेदिक डॉक्टरांकडून मी बनवून घेतलेली आहे. तर मित्रांनो, या किटचा तुम्ही बेनिफिट घर बसल्या पण घेऊ शकता. बऱ्याच लोकांना माझ्याकडे येणं शक्य नसतं, प्रत्येक वेळा माझ्या क्लिनिकला व्हिजिट देणं शक्य नसतं. आज माझ्याकडं दुबईचे पेशंट येतात, सिंगापूरचे येतात आणि कॅनडाचे पेशंट येतात किंवा अमेरिकाचे पेशंट येतात, लंडनचे पेशंट येतात. पण त्यांना नेहमी जर मी त्यांना बोलवलं मंथली माझ्याकडे यावं लागेल आणि हा सहा महिन्याचा कोर्स घ्यावा लागेल, तर त्यांना शक्य नसलं तर ते सहा सहा महिन्याचा कोर्स घेऊन जातात. तर मित्रांनो, ही जी औषधी आहेत ही माझ्या अनुभवानुसार आणि तुम्ही जे मला रिझल्ट दिले, मी दिल्यानंतर तुमची तुम्ही जे फीडबॅक दिलं त्याच्यानुसार मी प्रत्येक वेळी हे औषधी बदलत आलेलो आहे, त्याचं प्रमाण, त्याचे घटक बदलत आलेलो आहे आणि जास्तीत जास्त तुम्हाला लैंगिक समस्याला कसं दूर करता येईल तो विचार करून मी ही किट बनवलेली आहे. जर ही किट जर तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही केव्हाही फोन करा. ही जे किट आहे याच्यामध्ये साठ गोळ्या गोल्डन येतील, साठ गोळ्या सिल्वर येतील आणि एक अल्फाजेन ऑइल असणार.
याच्यामुळं तुमच्या लैंगिक समस्या घर बसल्या तुम्ही दूर करू शकता. आणि हे कसं घ्यायचं, काय घ्यायचं, तुम्हाला रोज सकाळी एक संध्याकाळी एक, म्हणजे गोल्डन सकाळी एक संध्याकाळी एक, सिल्वर सकाळी एक संध्याकाळी एक. आणि हे जे ऑइल देतो आहे तुम्हाला हे दहा मिनटं सकाळी दहा मिनटं संध्याकाळी चार पाच थेंब आपल्या इंद्रियावर टाकून डेली तुम्हाला मसाज करायची असते. इतकं तुम्ही जर पाच सहा महिने घेतलं तर मला भेटायची गरज पण नाही, तुम्हाला घर बसल्या तुमचा लैंगिक समस्या उपचार नक्कीच होऊ शकतो. तरी मित्रांनो, काही लोकांना जर माझ्याकडे येणं शक्य नसेल किंवा त्यांना संकोच वाटत असेल, नक्कीच या माझ्या किटचा बेनिफिट करून घ्या. तर एक जाता तुम्हाला रिक्वेस्ट करतो की तुम्ही जे ऑनलाईन औषधी मागवता, जे दिल्ली आणि पंजाब किंवा हरियाणाकडची औषधी मागवता, त्यांच्या प्युअरिटीबद्दल तुम्ही नक्कीच केव्हाही शंका घेऊ शकता, कारण की ते जास्त प्युअर नसतात. आणि इथं आम्हाला पर्सनल लक्ष ठेवावं लागतं, पर्सनल माझं इन्व्हॉल्वमेंट आहे, पर्सनल हे बनवण्यामध्ये माझं इन्व्हॉल्वमेंट आहे, त्याच्यामुळं तुम्हाला प्युअर फॉर्ममध्ये हे तुमच्या घरपर्यंत नक्कीच तुम्हाला भेटू शकतात. तर मित्रांनो, वेळ करू नका, आजच दिलेल्या फोनवर फोन करा आणि घर बसल्या माझं औषधी तुम्ही मागू शकता. याची किंमत जी आहे ती सहा हजार रुपये आहे. कोणी कॉमेंट बॉक्समध्ये किंमत विचारायची नाही, कारण मी प्रत्येक वेळेला तुम्हाला किंमत सांगत असतो. याची किंमत सहा हजार आहे, पोस्टल चार्जेस वगैरे काही लागणार नाही. तुम्हाला विदिन स्पॅन ऑफ दोन ते तीन दिवसात तुम्हाला घर बसल्या हे औषध मिळू शकतं. धन्यवाद.